आम्ही भरती काढली का म्हणे, आमचा विषय नाही म्हणे. लाज वाटते या भारत देशात अशी लोकशाही जर राबवत असेल हे लोक तर.
कसं आहे?
काय संबंध यांचा? आम्ही भरती काढली नाही म्हणजे आम्ही पाकिस्तानाच्या पंतप्रधानाला द्यायचं का निवेदन? पाकिस्तानाच्या विभागीय आयुक्तांना निवेदन द्यायचं का मी?
थांब ना, थांब ना. हो मी हा बघा,
नाही सर, विषय नाही ऐकणार मी. सर ऐका, पहिल्यांदा मी म्हणतोय मला लाज वाटते या, या ठिकाणी लाज वाटते लाज नागरिक असल्याचा.
दोन मिनिटं थांब. मी मी बोललो तुम्हाला, मी बोललो तू मी बोल बोल तुम्हाला निवेदन ऐक, निवेदन द्यावं तुम्हाला, तुम्हाला द्यायला तो थांबा तुम्ही.
पहिल्यांदा म्हणतोय सर, हे वाक्य मी सुशिक्षित तरुण आहे मी सर, ऐक, हे खपवून घेणार नाही मी. इथून सुरुवात करावी लागते सर, इथून सुरुवात निवेदनापासून. नाही तुम्ही अटक करा मॅडम, आम्ही आवाज, आमचा आवाज करणार आहे.
नाही नाही, अटकचा प्रश्न नाहीये. तुम्ही द्या ते.
आवाज नाही करायचा, तुम्ही कोण आवाज दाबणार आमचा?
आवाज ए आवाज नको करू, थांब जरा,
आवाज करणार आम्ही आमचं. सर तुम्ही थांबा.
तुम्ही ना ऐकू
ऐकून घे, ऐकून घे.
आवाज का नाही करायचा?
तुम्हाला बोलू का तुम्ही?
आवाज का नाही करायचा? आमचा आवाज दाबताय का तुम्ही?
थांबा थांबा तुम्ही
सामान्य जनतेचा आवाज दाबण्याचा तुम्हाला काय अधिकार आहे?
आवाज दाबत नाही, आवाज दाबत नाही, आवाज दाबत नाहीये,
तुम्ही बोलू नका ना, थांबा तुम्ही. हो
मग आवाज करायचा नाही म्हणजे काय संबंध तुमचा?
ऐकून घ्या.
मंगेश भाऊ, हे दादा
निवेदन घेणार नाही तुम्ही, परत आवाज दाबायचा,
नाही, इथं साहेबांनी
मंगेश भाऊ,
आवाज दाबायचा.
अधिकारी नेमून दिलेले
सलीम
तू आहे ना, तू
आम्हाला.
अलीमध्ये जाऊन उड्या घ्यायच्या का आम्ही पोरांनी?
माझ्याशी बोल ना, तू
आवाज करू नका तुम्ही,
आवाज करू नका
तू माझ्याशी बोल ना. अरे
ऐका शांत
म्हणे, व्यवस्थित बोला मॅडम, पद्धतशीर बोला.
भैया मंगेश, माझ्याशी बोल ना, माझ्याशी बोल ना भैया.
तुम्ही अधिकारी आहेत, तुम्ही कोणाशी बोलताय?
तू माझ्याशी बोल ना जरा.
आवाज करू नको म्हणे, आमचा आवाज दाबू नका तुम्ही.
तू मा तू माझ्याशी बोल ना. पण तू निवेदन दे, तू गप्प बस.
निवेदन देणार आम्ही विभागीय आयुक्तांना.
गप गप. अरे तू दोन मिनिटं थांब, दोन मिनिट, दोन दोन मिनिटं थांब, मी करतो.
काय संबंध? त्याला निलंबित करा अगोदर त्या अधिकाऱ्याला, निलंबित करा त्या अधिकाऱ्याला सर. मी ऐकणार नाही. त्याच हिस्सा ऐकला, निलंबित करा.
आपण बोलू ना विभागीय.
विभागीय आयुक्तांनी भरती काढली नाही म्हणजे काय संबंध?
ओ ओ मंगेश भाऊ, आपण ये ये ज्यांचे
विभागीय आयुक्तांनी भरती नाही सर, मी ऐकणार नाही या विषयात, मी ऐकणार नाही सर. भारताच्या संविधानावर गदाही आहे.
हे भैया,
विभागीय आयुक्तांनी भरती काढली नाही म्हणजे काय संबंध आहे?
तू एक मिनिट ऐक ना.
नाही सर, हे ऐकणार नाही. आवाज दाबायला लागले त्या मॅडम, काय संबंध त्या मॅडमचा?
तू आहे
काय नाव त्यांचं?
आवाज दाबत नाही, तुम्ही ऐकून घ्या, ते बरोबर बोलले तुम्हाला.
होय होय, काय करायला लागले तुम्ही? आम्ही काही सुपारी टेंडर द्यायला आलो का एखादा तुम्हाला?
अहो तसं नाही, ऐकून घ्या.
आबा
मागणी आमची रास्त
ओ मंगेश
ते काय म्हणतात,
मागणी आहे
भाऊ,
अरे
आणि तिथनं आवाज
मंगेश भाऊ,
ते ऐकूनच घेत ऐकून घेता का तुम्ही?
दाबताय तुम्ही, आवाज दाबायला लागले इथं, काय संबंध?
आपल्या काम आपल्या कामाशी काम
ऐकून घेता का तुम्ही?
नाही, ऐकणार नाही
तुमचं काम
ऐकून घेता का पहिले?
आम्ही.
तुम्हाला काय बोलायचं ते मध्ये बोलू.
मी निवेदन देणार विभागीय आयुक्तांना,
हा, निवेदन मी हा
दादा एक मिनिट, तुम्ही जा मध्ये दोन मिनिट.
नाही ते करतात, त्यांना सांगायचं काम नाही.
दहा मिनिटं साहेबांना बाहेर बोलवा.
भाऊ तुम्ही बसा खाली. आवाज करायचा नाही म्हणजे काय? त्यांच्या कानापर्यंत आवाज गेला पाहिजे, त्यांनाही कळलं पाहिजे भारतात लोकशाही आहे म्हणून.
दरवेळेस मीटिंगला, दरवेळेस मिटिंगला निवेदन देणार कुठं आम्ही?
मंगेश भाऊ,
मीटिंग चालू आहे म्हणजे आमचं निवेदन घ्या ना मग तुम्ही.
मंगेश
ते काय म्हणते,
काय पद्धत आहे बोलायची आणि त्या माणसाची काय पद्धत आहे बोलायची?
इकडे आलो मग म्हणलं सर सोबत.
आम्ही आतंकवादी आहोत का? आम्ही पाकिस्तानला जाऊन निवेदन द्यायचं का? तो काय म्हणलाय तो माणूस की निवेदन विभागीय आयुक्तांनी भरती काढली नाही म्हणला.
आपण ती गो- ती गोष्ट बोल बोलू ना, बोलू ना
विभागीय आयुक्त काय संबंध म्हणला या भरतीसोबत?
ती गोष्ट.
विभागीय आयुक्ताचं काय आम्हाला नको विभागीय आयुक्त, त्यांनी भरती काढली नाही, आमचं निवेदन ते घेणार नसतील तर
एक काम करा, परस्पर साहेबांच्या बरोबर जावा, तिथं डायरेक्ट समोर बोला.
अहो ते साहेब साहेब बोलतोय आम्ही.
नाही बसतो आम्ही.
हा, यांच्या बरोबर
म-
मी साहेबांना निवेदन देणार.
जावा, डायरेक्ट समोर बोला.
शांततेतच गेलो, शांतच घेतलं.
आणि सर इथून सुरुवात असेल सर, प्रमोद सर तुम्ही पण नोकरीला लागलेत सर, इथून जर सुरुवात असेल ना लोकशाही दाबण्याची, आमचं मरणाला सुद्धा आम्ही तयार आहे सर. काय संबंध सर? हे मॅडम कसं बोलायला लागले? आम्ही काही तर भाजीपाला विकायला आलो का?
दाब देण्याचा प्रयत्न चालू आहे.
आवाज दाबायचा म्हणजे काय संबंध सर हा विषय? मी ऐकणार नाही सर आज तुमचं, मी जाऊन कुदी मारून टाकेल डायरेक्ट. काही संबंध नाही, आज ऐकणार नाही सर. लोकशाही म्हणजे पोरांचं भविष्य उद्ध्वस्त करायचं आणि विभागीय आयुक्तांनी भरती काढली नाही म्हणून सांगायचं.
ते संपत आला, लोकांच्या जगण्याची आशा संपली.
त्या अधिकाऱ्याला निलंबित करा आधी, ही मागणी आहे आमची.
आता ते रोबोटची भरती होणार.
रोबोट भरती होणार पगारीवर बस.
हो.
आता माणसं नोकरीला राहणार नाही. सगळे चायनाकडून रो- गोष्टी केली, रोबोट भरती होणार.
बरोबर.
सगळ्या माणसांच्या नोकऱ्या हे लोक संपवून टाकणार. गोळ्या घालायला रोबोट उभा करणार
उभा व्हिडिओ घेऊ.
अहो, भेटल्यावर संपा त्यांना भेटाच ना.
बॉर्डरवर.
पोरांनी जीवा द्यायची काय?
रोबोट भरणार आता.
बाकीचा विषय सगळा सोडा, विभागीय आयुक्तांनी भरती काढली नाही म्हणजे काय संबंध या विषयाचा?
असं रोबोटच्या बळावर सगळं दाबणार.
मला याचं लेखी उत्तर पाहिजे सर, लेखी उत्तर पाहिजे सर मला.
मंगेशराव, तुम्ही लगेच कोणाला भेटले?
मी तुम्हाला किती सहकार्य करतो सर. अतिशय प्रेमाने उपोषणाचं निवेदन आहे. सगळे पोरं, एक लाख पोरं रस्त्यावर येणार आहे. निवेदन न्यायला गेलो तर तो माणूस काय म्हणायला लागला माहिती आहे का? विभागीय आयुक्तांनी काढली का? दिलं ना सर. ते नको, ते ओरिजिनल द्या.
ओरिजिनल नको, ते झेरॉक्स
विभाग आयुक्तांना त्यांनी निवेदन द्यायला
आपल्याला वशा घ्यायला राहत नाही सर मग ते.
नाही नाही, कोणाकडे देत नाही.
ते म्हणते आमच्या आधी आधिपत्याखाली येत नाही हा विषय.
काय संबंध मग? पाकिस्तानला चला, चला पाकिस्तान, सगळे बॉर्डरवर जाऊन बसू तिकडे.
मंगेशराव
सर, तुम्हाला तरी पटतंय का ही गोष्ट?
आणि बसलो होतो उपोषणाला पण निवेदन घेत नव्हते.
मीटिंग झाली.
हो हो
मीटिंग झाल्यावर भेटू हा सामान्य विषय ना सर. सुशिक्षित पोर आहे ना आम्ही, थांबतो ना आम्ही.
आम्ही वेट वाट बघणार होतो ना तीन तास, ठीक आहे ना, आम्ही बसणार होतो ना इथं.
पाच वाजेपर्यंत थांबतो म्हणला ना, पाच वाजेपर्यंत थांबतो म्हणलो ना सर.
आमच्या अधिपत्याखाली ते जे आहे ना ते साहेब.
पण विभागीय आयुक्त.